नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
श्रीराम नवमी निमित्ताने धुळे शहरातून श्रीराम नवमी उत्सव समितीच्या वतीने बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील संतोषी माता चौकापासून या बाईक रॅलीची सुरुवात करण्यात आली असून शहराचे आमदार अनुप अग्रवाल, माजी संरक्षण मंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बाईक रॅलीला सुरुवात करण्यात आली. या बाईक रॅलीमध्ये महिला पारंपरिक वेशभूषा धारण करून मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. शहरातील प्रमुख रस्त्यांवरून बाईक रॅली काढण्यात आली. श्रीरामनवमी उत्सव शांततेत साजरा करा, असे आवाहन यावेळी आमदार अनुप अग्रवाल यांनी धुळेकर नागरिकांना केले.
तमाम धुळेकर नागरिकांना आज आपले सर्वांचे आराध्य प्रभू श्री रामचंद्रजी यांच्या जयंतीनिमित्त सर्व माझ्या धुळेकर हिंदू बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे जो राक्षसी कायदा होता वक्फ बोर्डचा, त्याच्यावर रात्रीच या देशाचे राष्ट्रपती यांची स्वाक्षरी झाल्या आणि आज भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस आहे. त्यानिमित्ताने भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिवसाच्याही सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो. आणि आज आपल्या प्रभूची जयंती आहे, शांततेत आणि उत्साहात ही जयंती आपण साजरी करू आणि प्रभू श्रीरामचंद्राच्या आशीर्वादाने हा देश अखंड हिंदुस्थान म्हणून येणाऱ्या काळात ओळखला जाईल. जय श्री
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.